बघा तर एकदा. येस, प्रा फाउंडेशनला भेट द्या. आता प्रा फाउंडेशन पुण्यापासून जवळच, सासवडपासून आणखी जवळ असलेल्या हरगुडे गावामध्ये स्थित आहे. आजूबाजूला नुसती शेतं बहरलेली आहेत. हिरवगार पांघरूण या धरती मातेनं पांघरलेलं आहे. अशात रोज प्रा फाउंडेशनच्या विशेष मुलांना या मातीतनं चालवायचं आणि या काळ्याशार मातीला गोळा करायचं हे मिशन आम्ही ठरवलं होतं. तर रोज संध्याकाळी हा आमचा प्रयोग असतो. शेतात जायचं, तिथली माती गोळा करायची, ती कसदार माती झाडांना टाकायची आणि तिथल्या वातावरणाचा आनंद घ्यायचा. ही माती गोळा करताना चक्क मुलांनी फतकल मांडली. बघा कशी काळी शार माती आहे, नुकतीच नांगरून झालेली आहे, नुकताच पाऊस पडलेला आहे, ते बी बियाणं पेरल्या जाणार आहे. अशी कसदार माती आम्ही सुद्धा प्रा फाउंडेशनच्या गार्डनसाठी घेऊन गेलो. इतकं सुंदर हिरवगार गवत होतं की सगळ्यांना बसण्याचा मोह आवरला नाही. बसतात काय, झोपले सुद्धा तिथे. जणू काही एक प्रकारचं मेडिटेशन ही सगळी मुलं करत होती. नंतर काय तर बसून यांनी डोळे बंद करून मेडिटेशन सुद्धा केलं. गंमत म्हणजे मला तर कुठल्याही बाबतीत कधीही कशीही शक्कल सुचते. बसल्या बसल्या मुलांना मग मी दुर्वा तोडायला सांगितल्या, 3 पानांच्या दुर्वा, आणि त्या सगळ्यांनी तोडायच्या. या निसर्गाच्या सानिध्यात त्यांनी या निसर्गाचा आस्वाद घ्यायचा आहे ना भन्नाट कल्पना. मुलं बघा कशी रमली आहेत गवत तोडण्यात. म्हणजे नुसताच दुर्वा नाही तर दुर्वा तोडता तोडता त्यांनी गवत सुद्धा तोडलेलं आहे. आणि गवत तोडताना त्यांना या मातीतल्या बऱ्याच बारीक बारीक पाना फुलांची ओळख करून दिली आहे. त्यांचे आकार, त्यांचे रंग, त्यांची विविधता त्यांना सांगितली. मुलं तर खुश झालीच आणि मग त्यांचा हट्ट होता की आमचा एक स्लो मोशनचा व्हिडिओ असावा. तर प्राजक्ताताईंनी या मुलांचा